तेजोमय आणि मंगलमय दिवाळीच्या तेलंगवाडी परिसरातील सर्व उस्माननगर परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तेलंगवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश पुंडाजी बाष्ठे व सामाजिक कार्यकर्ते गजानन सूर्यवाड उस्मान नगरकर.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. आमदार रवी राणांकडून सात दिवसांसाठी पंच्याहत्तर हजार दराने कापूस खरेदीची घोषणा. मी गोपीनाथ मुंडेंची वैचारिक वारसदार आहे, करुणा मुंडेंचा दावा. आमदार परिणय फुके यांनी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत स्वपक्षातील नेतृत्वावर साधला निशाणा. आणि महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण प्रशासनाची प्रतिमा मलिन. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवाळी आणि नववर्षानिमित्त नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीदरम्यान त्यांनी मोदींना पुष्पगुच्छ आणि संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट दिली आहे. या भेटीत अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलंय. एनडीएतील सर्व घटक पक्ष एक दिलाने एकत्र आलेले पाहून आनंद होत असल्याचं सांगत यापुढेही अशीच अपेक्षा व्यक्त होतीये. अमरावतीच्या भातुकलीमधील महालक्ष्मी जिनिंगमध्ये यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला उत्साहात सुरुवात झाली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी जिनिंग संस्थेच्या माध्यमातून सात दिवसांसाठी पंच्याहत्तर हजार दराने कापूस खरेदीची घोषणा आमदार रवी राणांनी केली आहे. यामुळे पहिल्याच दिवशी अनेक शेतकऱ्यांनी गाड्यांमधून कापूस आणत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आनंद व्यक्त केलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. सातारच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे संपूर्ण जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणेची प्रतिमा सध्या मलिन झाली आहे. प्रशासनाने वेळीच दक्षता घेऊन अशा घटनाच होऊ नये यासाठी प्रयत्न करावे हवे.
या ठिकाणी पहिली शेतकऱ्याची कापसाची खरेदी या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा खरेदी कमी भावामध्ये करतात. सीसीआयची खरेदी सुद्धा येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये सुरू होणार आहे. पण त्याच्या आधी काही शेतकऱ्यांनी मजबुरीमध्ये कापूस विकू नये, कुठेही आपल्या आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. कुठल्या प्रकारचं शेतकऱ्याची एवढी राबराब मेहनत करतात, शेतामध्ये मेहनत करतात, निसर्ग साथ देत नाही. पण कापूस मार्केटमध्ये आल्यानंतर आता या जिनिंगमध्ये सात हजार पाचशे रुपये भाव दिल्यामुळं बाहेर सात हजार रुपये, साडेसहा हजार रुपये अशा भावामध्ये शेतकरी मजबुरीमध्ये विकत आहे. पण अनिकेत कोकाटे आणि मंगेश पाटील इंगोलेंनी चांगला भाव दिल्यामुळे मी या जिनिंगमध्ये आलो की सात हजार पाचशे रुपये भाव दिला. शेतकऱ्याच्या अडीअडचणमध्ये थोडासा कापूस विकून त्यांचा निरा निधरोद्धार झाला पाहिजे, कुठे त्यांना मदत झाली पाहिजे, या उद्देशानं सात हजार पाचशे रुपये सगळ्यात चांगला भाव दिल्याबद्दल मी अनिकेत कोकाटेजी आणि मंगेश पाटील इंगोलेंचा धन्यवाद मानीन.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सातारच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणेची प्रतिमा मलिन झाली आहे. प्रशासनाने वेळीच दक्षता घेऊन अशा घटनाच होऊ नये यासाठी प्रयत्न करावे. फलटणची जनता आणि आमचे राजघराणे त्या मुलीच्या कुटुंबियांची पाठीशी असल्याची भावना ओमराजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केली आहे.
परंतु भाऊबीजेनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार, संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार, जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनातले अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो, लोकप्रतिनिधी होतो, याची अत्यंत घाणेरडी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवलेली आहेत. त्यामुळे जास्त बोलून मी आपला काही वेळ घेणार नाही, अत्यंत थोड्या वेळात.
ना पंकजाताई ना धनंजय, गोपीनाथ मुंडेंचा वैचारिक वारसा माझ्याकडे असल्याचा दावा स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणा मुंडे यांनी केलाय. पंकजा मुंडे या फक्त नावापुरत्या आहेत, त्यांनी कधीही संघर्ष केलेला नाही. त्या तोंडात सोन्याचा चमचा घेऊन राजकारणात आल्यात, त्यामुळे त्या वारस होऊ शकत नाही असं मत करुणा मुंडेंनी व्यक्त केलंय.
तो न पंकजाताई न धनंजय मुंडे, क्योंकि ज्या वेळे समाजावरती अत्याचार होत आहे ते लोक गप्प बसतात. ज्या वे ज्यावेळी निवडणुकी येतात फक्त समाजामध्ये तेढ निर्माण, जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळ्या बाजून फक्त पाच वर्ष हे लोक mumbai मध्ये बसून राजकारण करताय. आज बीडमध्ये काहीही लोकांच्या साठी सोय सुविधा नाहीच आहे, काहीही विकास झालेला नाही आहे. बीड जिल्हा जे आहे पंच्याहत्तर वर्ष मागे आहे आणि आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना आणि आज याच्यामध्ये खूप ओबीसी समाजाचे लोक आहे, वंजारी समाजाचे लोक आहे, त्यांच्यावरती अन्याय ज्यावेळे होत आहे त्यावेळे पंकजा पालवेताई पण गप्प बसताय, धनंजय मुंडे पण गप्प बसताय. तो आज आता भाऊ न बहिणी, फक्त करुणा वहिनी, क्योंकि विचारांचा वारसा कोणी पण घेऊ शकतात. तसंच गोपीनाथ मुंडे साहेब माझे सासरे होते, तर त्यांच्या राजकीय वारसा जे आहे ते मी पुढे घेऊन जाणार.
वळूयात पुढच्या बातमीकडे. फलटण इथल्या महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृत डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये गंभीर आरोप आल्याने या प्रकरणाला आता राजकीय वळण देखील मिळालंय. आमदार सुरेश धस यांनी यात लक्ष घालून दबाव टाकणारे कोणीही असले तरी अगदी क्लर्क पासून ते खासदार असले तरी त्यांच्यावर शंभर टक्के कठोर कारवाई करण्याची आणि दोषींना फाशी देण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे सातारा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात तणाव निर्माण झाला आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
चोपडा शहराचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, समाजरत्न, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि गटनेते आदरणीय भाऊसो श्री जीवन भाऊ चौधरी आणि चोपडा नगरपालिकेच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष ताईसो सौ मनीषाताई जीवन चौधरी यांच्याकडून आपल्या चोपडा शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. भंडारा येथे आयोजित एका कार्यक्रमात भाजपचे आमदार परिणय फुके यांनी स्वपक्षातील नेतृत्वावर आणि थेट भंडारा नगर परिषदेतील कामकाजावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे नगर परिषदेत गेल्या काही वर्षात पंचवीस ते तीस टक्के कमिशन दिल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा दावा आहे. फुके यांनी पक्ष आणि सरकारमध्येच अस्वस्थता पसरल्याचं सांगत जर पुन्हा भाजपची सत्ता आली तर सर्व व्यवहारांची चौकशी करण्याचा इशारा दिलाय. सत्ताधारी पक्षाच्याच आमदाराने केलेल्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला एल I सीने अदानी समूहात सुमारे तीन पूर्णांक नऊ अब्ज डॉलर्सची मोठी गुंतवणूक केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने केलाय. काँग्रेस केंद्र सरकारवर देशातील तीस कोटी सामान्य नागरिकांच्या जमा केलेल्या कमाईचा गैरवापर केल्याचा थेट आरोप केलाय. एका टीएमसी खासदाराने अमेरिकेतील अहवालाचा उल्लेख करत अदानी कर्जात आणि लाचखोरीच्या आरोपांमध्ये असताना गुंतवणूक कशी केली असा प्रश्न उपस्थित केलाय. काँग्रेसने या संपूर्ण प्रकरणाची सार्वजनिक लेखा समिती म्हणजेच पॅक मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पडणाऱ्या परतीच्या पावसाने काढणीला आलेल्या भात पिकांचं आता मोठं नुकसान झालंय. भात कापणीला वेग आला असताना आज परतीच्या पावसाने हजेरी लावल्याने भाताच्या मळणीत विघ्न निर्माण झालाय. जिल्ह्यातील कंदलगाव आणि शिंगणापूर येथे हातातोंडाशी आलेले भात पीक वाया गेल्याने सरकारने मदतीचा हात द्यावा अशी विनवणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
काय करायचं हो सरकारनं हे सगळी जरा लक्ष द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांनी एवढी झडती खाऊन काय उपयोग नाही. भात गळलंय सगळं, माणसं तरी मजुरी मजुरी म्हणायला लागल्यात. एका कामाला दहा माणसं लागायला लागल्यात, एक माणूस राबणाऱ्या जाग्याला काय करायचं?
राज्यातील मेंढपाळ बांधव, शेतकरी आणि बेरोजगार युवक आपल्याला न्याय मिळावा, आपल्या हक्कासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला बच्चू कडूंच्या नेतृत्वात नागपूर महाएल्गार आंदोलन करणार आहे. हे आंदोलन सरकार विरोधातील एक मोठं जन आक्रोश ठरणार असल्याचं आता सांगण्यात येत आहे. तर या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची अपूर्ण राहिलेली कर्जमाफी, मेंढपाळ बांधवांच्या मूलभूत समस्या तसंच बेरोजगारीसारखे गंभीर प्रश्न मांडले जाणार असून राज्यातील सर्व भागातून मेंढपाळ बांधवांचे तांडे नागपूरच्या दिशेने निघाल्याचं पाहायला मिळतंय.
आम्ही नागपूर निघालेलो आहे. आम्ही आता तिवसा ते तळेगाव रोडवर आहे. आम्ही मेंढरं घेऊन, आमच्यावाले बंड्या घेऊन, सर सर्व कुटुंब घेऊन, आमचा मेंढपाळ समाज घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आमच्या मेंढपाळाला कोणतंही उपलब्ध सेवा आहे नाही, जंगल नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंट आम्हाला त्रास देतो आणि आमच्या मेंढ्या प वर्षातभर आजारी पडतात, त्यांना औषध, गोळ्या, दवाई नाही. याच्यासाठी आम्ही आता नागपूरला निघालेलो आहे आणि मोठ्या संख्येने आम्ही नागपूरमध्ये येणार आहोत आणि आम्ही मोठ्या संख्येमध्ये बच्चूभाऊ मागं उभं.
सुप्रसिद्ध गायक महेश काळे यांनी कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात गायन सादर केलंय. दिवाळीनिमित्त महेश काळे अंबाबाई दर्शनासाठी गेले होते. यावेळी त्यांनी आपल्या मंत्रमुग्ध आवाजात श्री सरस्वती वंदना गायली आहे. भाविकांनी त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशा ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज अनकट.
आनंदाचा कंदील, फराळाची चव आणि उत्साहाचे क्षण घेऊन आलेली ही दिवाळी आपलं आयुष्य सदैव प्रकाशमय आणि आनंददायी असो. काटकळंबा परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी संभाजी पाटील बसवदे.